हॅलो एव्हरीवन, तर मी आता अद्विताला साडी नेसायला घेत आहे. नऊवारी साडी कशी नेसायची ते आपण बघत आहोत. आणि यामध्ये काय दाखवलेलं आहे की मी एक सहावार साडी घेतलेली आहे आणि ती साडी मी डाव्या बाजूला तिला एक दोन हात जरा सोडलेली आहे. आपल्याला जेवढी रिक्वायर्ड आहे तेवढी तिच्या हाईटनुसार. ती आता 4 वर्षांची आहे. आणि मग असं मिडलला आपण जरा पॅक अशी गाठ बांधून घेतली. आणि तर बघा तुम्ही ती कशी थांबली आहे. आणि तिचा जो ब्लाऊज आहे ना, ॲक्च्युली तिची ती खडाची फ्रॉक होती, तर मी त्या फ्रॉकला कट करून तो ब्लाऊज बनवलेला आहे. तर तो खूप असा चांगला एलिगंट दिसतो तिला आणि प्रत्येक साडीवर सूट होतो तो. आणि ती खूप एक्सायटेड आहे की तिला नऊवारी साडी नेसवणार आहे. ॲक्च्युली तिला खूप आवडतं असं. आणि आता तुम्ही बघू शकतात की मी कसं तो डाव्या बाजूला जो आपण पन्ना सोडलेला होता तो एक पन्ना आपण मागे घेतला आणि त्याला व्यवस्थित आपण थोडंसं नीटनेटकं करून घ्यायचं. आणि मागच्या बाजूला आपण जरा व्यवस्थित करून बघू शकतात मी कसं 2-3 बोटांमध्ये पकडून त्याला ॲडजस्ट केलेला आहे. आणि पाठीमागे आपण त्याचा आता काष्टा बनवणार आहोत. तर व्यवस्थित अशा त्याच्या निऱ्या करून घ्यायच्या आणि आपण तो मागून खोचायचा आहे. पूर्ण व्यवस्थित साडी करायची आहे. ती थोडंसं तिच्या पैंजणमध्ये अडकत होतं तर जराशी अनकम्फर्टेबल होत होती पैंजणमध्ये अडकते अडकते असं. आणि थोडंसं लहान मुली असल्यामुळं थोडं काष्टाचं पण आपल्याला छोटा मोठा बघून करावा लागतो, तर तेच जरा थोडंसं माझं ॲडजस्टमेंट चालू होतं आणि मग मी फायनली तो बनवला. आणि असं आता साडी हाईटला मी कुठेही साडीला घडी दिलेली नाही आहे, डिरेक्टली जेवढी आहे तेवढी साडी तशीच्या तशी घेतलेली आहे, दुमटली वगैरे काहीच नाही आहे. आपण काय करायचं, तो खोचायचा आणि तुम्ही बघू शकतात मी पलीकडच्या पायाला उजव्या पायापासून हात आतमध्ये घेऊन तो जो शिल्लक राहिलेला पार्ट आहे तो तसाच खाली लटकता सोडलेला आहे पूर्ण, कुठेही त्याला दुमटायचं वगैरे नाही. जर तुम्ही असं दुमटलं वगैरे तर तो असं एकदम फुगल्यासारखं दिसणार तो पार्ट आणि व्यवस्थित नाही दिसणार. आता असं आपण तो पाठीमागं काष्टा जरा चोपून चापून बसवायचा आणि व्यवस्थित करून घ्यायच्या त्याच्या सगळ्या प्लीट्स. आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही तिकडे एक पिन पण बसवू शकतात. तर असं विदाऊट एनी पिन पण होऊ शकतं ते, कारण आपण खूप मोठा पाठीमागून खोचलेला आहे, जवळजवळ अर्धी साडीच, अर्धी हाईटची साडीच आहे ती, त्याच्यामुळं ते असंही ॲज सच बाहेर नाही येणार आहे. आता मी काय करते तुम्ही बघा की आता आपला जो म्हणजे एक पार्ट तर आपला झालेला आहे फर्स्ट स्टेप, आता मी सेकंड स्टेप करते. आता आपल्याला जो काही त्याचा पदर घ्यायचा आहे तो मी दोन्ही पायांच्या मधून घेतलेला आहे आणि असा मागे सोडलेला आहे.
आता त्याच्यामध्ये आपण काय करणार की जेवढा आपल्याला पदर रिक्वायर्ड आहे तेवढीच साडी आपण मागे घ्यायची आहे. पूर्ण साडी मी मागे घेतलेली नाही, मी फक्त जेवढा पदर मला काढायचा आहे तिच्या हाईटनुसार तेवढीच साडी मी मागे घेतलेली आहे, बाकीची साडी पूर्ण समोर आहे. तर आता मी त्याच्या प्लीट्स करून घेते आणि तिला तो पदर मागे देते जेवढे पाहिजे तेवढे. नऊवारी साडीला शक्यतो हाईट गुडघ्याच्या खाली असा पदर छान दिसतो, खूप लटकता. आणि बघूयात आता आपण कसं करायचं, पूर्ण व्यवस्थित करून घेऊयात. आणि तुम्ही बघू शकता तिची किती हालचाल हालचाल चालू आहे. पण आहे, राहिली आहे ती खूप अशी एक्सायटेड पण आहे की कसं करायचं काय. तर फायनली मी इकडे पूर्ण पदर तिचा बनवलेला आहे प्लीट्स वगैरे करून. आणि बघा आता तुम्ही, मी तिचा पाठीमागे जेवढा रिक्वायर्ड आहे म्हणजे गुडघ्याच्या खालपर्यंत तिचा मी पदर काढलेला आहे. आणि आता तिचा जो ब्लाऊज आहे आपण शक्यतो मागेच पिनअप करतो, कारण आपण जर खांद्याच्या सरळ रेषेत जर एकदम पिन केली तर तो पदर नेहमी नेहमी पुढे येतो, म्हणून मी जरा पाठीमागेच सरकून तो तिला लावलेला आहे, जेणेकरून की तो समोर येणार नाही आहे. आणि तो बसलेला आहे एकदम व्यवस्थित. आता आपला सेकंड पार्ट कंप्लीट झालेला आहे इकडे. फर्स्ट पार्ट म्हणजे की फर्स्ट स्टेप म्हणजे की आपण पाठीमागे हे बनवलेलं आहे काष्टा, दुसरा म्हणजे की आपण पदर घेतलेला आहे आता व्यवस्थित. आणि समोरून पण जरा ठीक करून द्यायचं त्यांचं, कारण समोरून पण सारखं खाली इकडं तिकडं सरकलं जाऊ शकतं, म्हणून मी तिकडे पण एक पिन टकीन केलेली आहे. तुम्हाला नाही करायची तर तुम्ही नाही करू शकत, नाही केली तरीही चालेल, पण मी तिकडे लावलेली आहे. तिचं खूप सारखं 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 इकडं तिकडं सरकत होतं सगळ्या प्लेट्स म्हणून. आता आपण काय करायचं, जो काही उरलेला साडीचा भाग आहे, तर ही आपली तिसरी स्टेप आहे. जो काही उरलेला साडीचा पार्ट आहे त्याला आपण मिऱ्या करून घ्यायच्या आहे, जसं आपण नॉर्मली करतो तसं. आणि शक्यतो आपण लहान मुलींना नेसवतानाच ही स्टेप येते. जेव्हा आपण मोठ्या मुली किंवा गर्ल्स किंवा आपण लेडीज घालत असतो साडी, तेव्हा ही स्टेप शक्यतो येत नाही. आली तर एखादीच मिरी येते, अदरवाईज येत नाही. पण आता यांच्या खूप साऱ्या येणार. आणि आता मी बघा, मी साडी कुठेच दुमटलेली नाही आहे, जशी आपण यूज करतो आपल्या हाईटला सेम तशीच आहे. आता मी इकडे तिला पोट आत घे म्हणते, तर तिचं कसं चालू आहे, आत म्हणजे कसं, पहिलं तर तिने पूर्ण फुगवलं होतं पोट, मग तिला समजलं की आत म्हणजे काय करायचं ते, श्वास आत घेऊन कसं करायचं ते. आता ते जे घेतलेलं आहे तर त्या साडी हाईटला खूप जास्त झालेली आहे, बरोबर. आता आपण जर जास्त आतमध्ये टकीन केलं तर ते खूप असं मोठं पुढं फुगा आल्यासारखं दिसणार, म्हणून मग आपण त्याचा ब्राह्मणी काष्टा करणार आहे. तर मी जिथला त्याच्या पूर्ण मिऱ्या आहेत त्याचा मी सेंटर पार्ट काढलेला आहे आणि दोन्ही जे काठ आहेत ते एका सरळ रेषेत नीटनेटके लावून घेते आहे. आणि व्यवस्थित लावून घेतल्यानंतर सगळ्या मिऱ्या वगैरे व्यवस्थित खोचल्यानंतर आपण काय करणार आहोत त्याला, तर पकडून त्याच्या तिकडे मी 3 प्लेट्स करणार आहे. अशा पद्धतीने जशा मी आता केलेल्या आहेत तशा पद्धतीने मी 3 प्लेट्स केल्या आणि त्या तीनही प्लेट्स घेऊन व्यवस्थित साडीच्या मिऱ्या सगळ्या खोचून पुढचा सगळा जो पार्ट आहे तो सगळा व्यवस्थित बसवून मी टक इन करत आहे आतमध्ये. इकडे जर तुम्हाला रिक्वायर्ड असेल तर तुम्ही पिनअप करू शकता, म्हणजे जर खूप वेळ ठेवायचा असेल तर. आता मी पण खूप वेळ ठेवली तशी, त्याच्यामुळं एवढा काही इशू नाही आला, आपण टक इन करून असंही ठेवू शकतो. पण शक्यतो एक पिन ठेवावी, जर तुम्हाला एक 2-3 तासासाठी हवी असेल तर एक पिन बसवून टाका तिकडे, म्हणजे ती काही निघणार नाही आहे. आता आपण थोडीशी साडी जरा नीटनेटकी करून घेऊयात, व्यवस्थित सगळ्या प्लीट्स वगैरे झाल्या पाहिजेत आणि एक पिन बसवून देऊयात, जेणेकरून की ती साडीचं तो पार्ट जो आहे तो हलणार नाही. म्हणजे मी ती पिन लावली आहे ती फक्त ते सरकू नये म्हणून लावलेली आहे. तुम्हाला वरती लावायची आहे तर तुम्ही अजून लावू शकता सेव्ह करायला, आणि जर तुम्हाला पिन नसेल लावायची तुम्ही सुई धाग्याने टाकाही घालू शकता. आता अशा पद्धतीने आपण आता काष्टा जो घेतलेला आहे मागे तिकडे हा पदर थोडासा ओढून घ्यायचा आणि तिकडे मी एक पिनअप केलेला आहे. तर म्हणजे ही साडी आता सेफ सिक्युअर झालेली आहे. आणि आता आपण लास्टला जरा त्याचं फिनिशिंग करणार आहोत. फिनिशिंग म्हणजे काय की पायात वगैरे व्यवस्थित झाली पाहिजे, हाईटला वगैरे व्यवस्थित झाली पाहिजे अशी. तर अशा पद्धतीने आमची साडी पूर्ण वेअर करून झाली. मग आता आम्हाला आज करायचं होता तुळजाभवानी भवानी मातेचा लुक करायचा होता. तर मग आमचं चाललं होतं की त्याचं तर ड्रेपरी घालून झालेली आहे, तर आता जरा ज्वेलरी वगैरे घालावी, मग तेच चालू होतं. तर इकडे मी काय केलं, माझा जो गळ्यातला सेट होता तो मी तिला ॲज अ कमरपट्टा म्हणून लावलेला आहे, कमरबंद म्हणून, आणि तो तिला व्यवस्थित बसतात. मी शक्यतो असंच करते तिला, आणि सगळे छान आणि क्यूट दिसतात. तर तुम्ही बघू शकता ती किती सुंदर दिसते. तेवढं एकच मी घातलेलं आहे, तर बांगड्या घातलेल्या आहेत. आणि ते आता अजून बाकीचं म्हणजे मला पुढं तिचं हेअर स्टाईल करायची आहे किंवा तिचा मेकअप करायचा आहे. तर तुम्ही बघू शकतात की अशा पद्धतीने आपली साडी घालून झालेली आहे की तुम्ही अशा पद्धतीने 4 वर्षाच्या अगदी 2 वर्षाच्या मुलीपासून पण करू शकता. मी आद्विता 2-2.5 वर्षांची होती तेव्हाही मी तिला साडी वेअर केली होती अशीच. तर आता मी तुळजाभवानी मातेचा लुक करते. तर मी इकडे काय केलेलं आहे, हळद घेतलेली आहे आणि तिला थोडंसं घट्ट असं करून घेतलेलं आहे आणि कुंकू पण सेम असं केलेलं आहे. आणि माझं मेकअप ब्रश घेऊन तिला मी पूर्ण हळदीने आधी मळवट भरून घेतला आणि तो जो ब्रश होता त्याला थोडी हळद होती, त्यातच थोडा देवीचा चेहरा कसा थोडा येलो येलोइश असतो म्हणून मी तेच गालाला, नाकाला म्हणजे पूर्ण तिच्या फेसला ते हळदीचं ते लावून घेतलं. आणि परत मी कुंकूचं पण असंच केलं होतं, गंध पाणी टाकून, तर त्याचं मी असं बसवून घेतलेलं आहे. आणि तर असं मी तिचं पूर्ण गंधाचं करून घेतल्यानंतर आयलायनर लावलं. मग आता लास्टला एक तर तिचे केस खूप छोटी आहेत. आता मग मी काय केलं, तिचं काय हेअरस्टाईल करू म्हणून मी तिचे पूर्ण असे सगळे हेअरबड्स घेतले आणि पुढं पाठीमागं पाठीमागं टकिन पाठीमागं पाठीमागं बसवले. आणि पाठीमागं मग मी एक हे बसवून केलेलं आहे की जरा जुडा वगैरे घातलेला आहे पाठीमागं. आता देवी आहे म्हटलं तर पायावर हातावर पाहिजे जरा, म्हणून मी ते जे कुंकू उरलेलं होतं त्याच्यानेच तिच्या पायावरती डिझाईन करून घेतली आणि सेम तशीच मी हातांवरही करू शकते. तर तुम्ही तिचा फायनल लुक बघू शकतात किती कशी दिसते पूर्ण ज्वेलरी वगैरे घातल्यानंतर, नथ घातल्यानंतर. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मुलींनाही करू शकता. आत्ता नवरात्र आलेली आहे, नवरात्रामध्ये तुम्ही कन्यापूजनला वगैरे करू शकता. तर मी हेच अद्विताला कन्यापूजनसाठी आणि तिचे मला फोटोज पण हवे होते तर केलेलं आहे. तर तुम्ही असंच करू शकता. चला तर मग बाय.